मित्रांनो नमस्कार, शेती माहिती या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मी गहिनीनाथ सरवडे. मित्रांनो, आज आपला विषय आहे केळी पिकामधले तण <clears throat> म्हणजे तण नियोजन. आता जसं जसं केळी वाढत जाईल तसं तसं तण तर कमी होतं आहे, पण लहान केळी असताना तणाचं कारण मध्ये जागा भरपूर असल्यामुळे तणाला वाव भेटतं आहे मध्ये वाढायला. आता हे बघा, हे सगळं तण होतं, हे पूर्ण पांढरं पडून गेलेलं आहे. याच्यामध्ये जे औषध फवारले ते पण मी सांगतो. कसं आहे, केळीच्या जी मुळे, पहिली गोष्ट कसं आहे, केळीच्या जी मुळ्या असतात ही मुळ्या जवळजवळ पूर्ण त्या उघड्या रानामध्ये पूर्ण पसरलेल्या असतात. त्याच्यामुळे याच्यामध्ये कुठलं म्हणजे जमिनीत जाऊन काम करणारं तणनाशक नाही चालत. याच्यावर फक्त कॉन्टॅक्ट हर्बिसाईड म्हणजे स्पर्शीय, की बाबा जिथं पडले त्याच ठिकाणी ते झाड जा जात आहे किंवा मरून जाईल, अशा पद्धतीचे ह्याच्यामध्ये तणनाशक असतात. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, हे आम्ही पॅराकॉट फवारलेलं आहे, पॅराकॉट डायक्लोराईड. मी कंटेंट सांगतोय, कंपन्या भरपूर वेगवेगळ्या आहेत. आणि अजून एक आहे ते आपल्याला राऊंड राऊंडअपमध्ये पण मिळतं, आणि एक ग्लायफोसेट म्हणून एक आहे, त्याच्यानं पण म्हणजे चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटतो. एकतर ते म्हणजे जमिनीवर पडलं की त्याचं काम संपून जाते, म्हणजे गवतावर पडलं तर ते गवत जळतं आहे असं आहे. आणि समजा ते आता समजा आता केळीच्या पानावर पडलं तर समजा ह्या पानावर जर पडलं तर हे थोडं जिथं पडलं आहे तेवढंच थोडं नॉर्मल जळतं, ह्याच्या बुंद्यावर वगैरे गेलं तर काहीच फरक पडत नाही. आता बघा हे सगळं तण <clears throat> बघा कसं मिळेल. हां, फक्त पॅराकॉटनं हे आपलं गाजर गवत तेवढं मरत नाही, त्याच्यासाठी तुम्ही ग्लायफोसेटच फवारत जा. आणि हे ह्याच बागेमध्ये नाही, इतर कुठल्याही बागेमध्ये चालते, कारण सहसा बागेमध्ये आपण फवारायला जरा भेतावच, पण गवत भरपूर होते सुरुवातीला. पीक लहान असताना जागामध्ये म्हणजे जेवढी स्पेस भेटेल तेवढं गवत वाढतच असते. आता हे बघा किती मोठे मोठं होतं गवत. हे बघा, हे पार एकदम चुराडा होऊन गेला ह्याचा. आता हे कुठं बुटं राहिलेलं आहे, कारण ते फवारत्या वेळेस जे झाड हुकले त्याच्यावर हे कॉन्टॅक्ट म्हणजे ज्या झाडावर पडल ते बरोबर मरणार. बघा एकदम धुरळा होऊन गेलेला आहे. नसतं मग आता समजा खुरपणी वगैरे करायची म्हणले तर हे परवडत नाही ना, कमीत कमी ह्याला सात आठ हजार रुपये तर आरामात मागतात. मग हे आपल्याला भेटतेच पाचशे रुपये लिटर, पाचशेच्या बी आतूनच आहे. आणि सगळ्या सगळ्या प्रकारचे गवतं मरतात, फक्त पॅराकॉटनं हे गाजर गवत तेवढं मरत नाही, हराळी फिराळी सगळंच मरते. हो का बघा, ही हराळीच होती, हे बघा कसं केलं झाले. पण हराळीनंतर फुटते, कारण हराळी बुडातून नाही जात त्याच्यानं. हराळीसाठी तुम्हाला मिरा एकाहत्तर फवारावं लागेल.
बघा गवताचं नियोजन. आणि थोड्या दिवसांनी काय होतं, हे पान आता अजून एक महिनाभराने पूर्ण पॅक होते, त्याच्यामुळे मध्ये सावली पडल्यामुळे पुन्हा मग गवत येतच नाही मध्ये, असं आहे. तर म्हणजे फवारत जावं. माझा सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की बाबा असं खुरपून पैसे जास्ती घालण्यापेक्षा पॅराकॉट किंवा ग्लायफोसेट आणून फवारायचं डायरेक्ट जमिनीवर. मध्ये ते काही उतरत नाही, फक्त वरल्यावर काम करते. आणि हे झाड आपले मोठे झालेले असतात, ते कॉन्टॅक्ट म्हणजे स्पर्शी असल्यामुळं म्हणजे आपल्या पिकाला काही इजा होत नाही. ठीक आहे, नमस्कार.